रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
याचा प्रकार आलेला आहे आणि याचा परिणाम जो आहे तर तो मतांवर होतो आहे.
प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस पडतोय आणि सर्व ठिकाणी आम्ही ज्या ज्या ठिकाणी निवडणुका लढवल्या तिथं आम्हाला वाईट अनुभव आला. शेवटच्या 2-3 दिवसात सर्व प्रकारचा अवलंब होतो आणि निवडणूक आयोग डोळे बंद करून बसतो. कोणताही सरकारी अधिकारी किंवा पोलीस यंत्रणा त्याच्या बाबतीत कुठेही तक्रार करून देखील जात नाही. त्या ठिकाणी जाऊन कुठल्याही अशा प्रकारचं कोड ऑफ कंडक्ट ब्रेक करणारे लोकांच्या विरोधी कोणतीही कारवाई प्रशासन करत नाही. ही आमची प्रमुख तक्रार आहे आणि अनेक तक्रारी निवडणूक आयोगाकडे आम्ही केलेल्या आहेत. बीडमध्ये तर परळीमध्ये आमच्या तिथल्या उमेदवारांनी रिपोलची देखील मागणी केलेली आहे, पण त्या ठिकाणी बीडचे जिल्हा प्रशासन आणि निवडणूक आयोग त्या बाबतीत कोणतीही कारवाई करत नाही.
केलेला आहे.
पंतप्रधानांची सभा होणार म्हणून ज्यांनी कांदा उत्पादकांच्या वतीनं आंदोलनात भाग घेतला आणि कांद्याचे दर वाढले पाहिजेत, कांद्याची निर्यात बंदी उठली पाहिजे, कांद्यावर निर्यातीचे 40% कर लावलेला आहे तो कमी झाला पाहिजे, या सगळ्या मागण्यांसाठी वेळोवेळी नाशिक जिल्ह्यामध्ये जी आंदोलनं झाली त्यात ज्यांनी पुढाकार घेतला, ज्यांनी ॲग्रेसिव्हली भाषणं केली, ज्यांनी केंद्र सरकारच्या विरोधात भूमिका घेतली, त्या सर्वांना मोदी साहेब येणार आहेत म्हणून अटक करण्यात आली. आज याच वेळी नाशिक जिल्ह्यामध्ये वणीला सभा आहे पवार साहेबांची आणि उद्धव ठाकरेंची नाशिकला सभा आहे. या दोन्ही सभांना आमचे कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते जाण्याच्या इच्छेत आहेत. हे प्रमुख कार्यकर्ते आमचे मुद्दामून अडकवलेले आहेत. त्यांना या दोन्ही सभांना जाऊन काहींना भाषणं तिथं जाऊन करायची आहे. त्याच्यात लोकशाहीचा गळा कसा घोटण्यात येतो हे यातून दिसतं. मी पोलीस प्रशासनाला, जिल्हा प्रशासनाला आजही आवाहन करेन की त्यांनी आमचे कार्यकर्ते आमच्या सभांना येणारे हे त्यांनी अटकेत घातलेत असा याचा अर्थ होतो. आमच्या सभा चांगल्या होऊ नयेत, आमच्या सभेत गर्दी जमू नये म्हणून पोलीस प्रशासन बळाचा वापर करते.
की यातला कोणीही माणूस हा नरेंद्र मोदींच्या सभेला जाऊन तिथं गोंधळ करणार नाही, कारण नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्ष यांच्या विरोधात पूर्ण जिल्हा गेलेला आहे. त्यामुळे त्यांच्या सभेत जाऊन त्या ठिकाणी काही करण्याची आज आवश्यकता आम्हाला कुणाला वाटत नाही. तर शरद पवार साहेबांचे आणि उद्धव ठाकरेंचं म्हणणं ऐकण्यासाठी हे सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी जाणं आवश्यक आहे. प्रशासनाने यांना मुक्त करावे आणि त्या त्या ठिकाणी जायला परवानगी द्यावी.
झाली होणार आहे. एकूण काय कल?
कल असा आहे की महाराष्ट्रातल्या जनतेनंच ही निवडणूक हातात घेतली आणि पुढारी असोत अगर नसोत पण जनता पुढे जाते आणि जनतेला या देशातला संविधान वाचवायचं आहे. महागाईवर, बेकारीवर जनता प्रचंड त्रासलेली आहे. GST कराची आकारणी चुकीच्या पद्धतीनं झाली आहे. गॅस महागला आहे, पेट्रोल महागला आहे, डिझेल महागला आहे. आंतरराष्ट्रीय किमती कमी झालेल्या असताना देखील याचा मनस्वी राग जनतेला आहे आणि म्हणून जनताच भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आज काम करते आणि त्यामुळं 32 ते 35 जागा या महाविकास आघाडीच्या निवडून येतील असा मला विश्वास आहे.
दोन्ही प्रदेश उपाध्यक्ष जे आपल्या शेजारी बसले आहेत, त्यांनी असा उल्लेख केला की 48 जागा येतील आणि आपले अध्यक्ष शरद पवार हे पंतप्रधान देखील होऊ शकतात. काय वाटतं, इंडिया आघाडीमध्ये जर 48 जागा महाराष्ट्रातून आल्या किंवा 40पेक्षा अधिक जागा आल्या तर पवार साहेबांना पंतप्रधान पदाची संधी दिली जाईल?
आता हा पुढचा प्रश्न आहे. आमच्या महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी यांनी एकत्रित बसून त्यांचा निर्णय करणार आहेत ते, त्यामुळे त्याच्यात कुठेही विसंगती तयार करण्याची माझी इच्छा नाही. पवारसाहेब निश्चितपणाने माणिकराव भाऊंचं पवारसाहेबांच्यावर प्रेम आहे, त्यामुळं पवारसाहेबांची सगळ्या समर्थकांची ही आशा आहे, अपेक्षा आहे. पण इंडिया आघाडीत समन्वयाने काम चालतं, त्यामुळे सगळ्यांशी एकत्रित बसून जो निर्णय होईल आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व जे असेल त्यांना सगळे मान्यता देतील आणि तीच व्यक्ती पंतप्रधान होईल. याची चर्चा आज करणं योग्य नाही.
पण ज्या पद्धतीने सांगितलं बाबा 32 ते 35 सीटं जे आहे तर हे आपले निवडून येतील. समजा हे जर निवडून आले तर उद्या जे काही राष्ट्रवादी अजित पवार गटात गेलेले ते आमदार जर परत येण्याची इच्छा व्यक्त केली तर आपण आपल्या पक्षात परत घेणार का?
नाही, आता काय झालं आहे की पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. नवे चेहरे आमच्या पक्षात आता पुढे यायला लागलेले आहेत. तरुण मुलं त्या त्या मतदारसंघातली अतिशय चांगलं काम करत आहेत. त्यामुळं आम्हाला अजिबातच त्या ठिकाणी पर्याय नसेल तर तुम्ही म्हणताय त्या पर्यायाचा कदाचित विचार होईल. पण जवळपास 70-80% जागा जिथं आम्ही लढणार आहोत तिथं आता नवी जनता, नवी कार्यकर्ते, नवे चेहरे पुढे यायला लागले आहेत.
आणि तरुणांना संधी देण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार साहेब हे नेहमीच पुढे राहिलेले आहे. आम्ही कशातून पुढे आलो तर 99 साली आम्हा सगळ्यांना संधी दिली. तसंच पवार साहेबांना महाराष्ट्रात पुन्हा एकदा तरुण पिढीला आकार देण्याचा, दिशा देण्याचं काम करायचं आहे आणि त्यामुळे नव्या चेहऱ्यांना घेऊन पवारसाहेब कदाचित पुढच्या निवडणुका लढवतील असा माझा अंदाज आहे.
साहेबांनी जे असं वक्तव्य केलं होतं की उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेब तर यांना सहानुभूती मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच्यामुळेच हे जे काही आपण सांगतायत का बा 30, 32, 35 सीटं निवडून येतील, तर असं आपल्याला वाटतंय का?
बरोबर आहे त्यांचं म्हणणं, त्यांच्याशी मी सहमत आहे. कारण महाराष्ट्रभर शिवसेनाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार साहेब या दोघांना प्रचंड सहानुभूती आहे आणि त्याचबरोबर राहुल गांधींचं जे नेतृत्व आहे त्यालाही लोकांची आज बऱ्यापैकी चांगली मान्यता आज महाराष्ट्रातच नाही तर देशभर मिळते. त्यामुळे त्या सगळ्याचा परिपाक म्हणून आम्हाला फार चांगला प्रतिसाद आहे.
नांदगाव.